संदेश तुका काय व्हाय आता सांग, मी घेतोय तुका.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर.
कसले भाषा तुझे होते? हा, म्हणजे सगळ्या भाषा तुका येतात. हा हा हा. काय थोडीशी दारू? कसली दारू? काजीची, माडाची, गोडाची?
मंदार न्यू ब्लॉग. तर मित्रांनो, आज आमच्या गावची जत्रा, श्री क्षेत्र देवक्षेत्र पालेश्वर थोडावडा. तर अं, आज मित्रांनो रांडेचा मी बोलतो बाहेर
तर नमस्कार, स्वागत असा आमच्या नवीन एका व्हिडिओत. तू तू बाय भाषण खूप दिलंय. तर आज आपण आलो आपल्या मंदिरात, जत्रा आपल्या गावची. तर मंदिरात दिलो आम्ही, खूप गर्दी या,
पूर्ण तुम्हाला येऊ दाखवतो आता आम्ही. चलो.
लाईट खूप पडता. तर संदेश, प्रथमेश, निखिलची मम्मी, तर आम्ही इतके जण इल्लेला असतो जत्रे. कवार घालते थांब. तर इतकी दुकानं इलेली आहे बघा. आणि अजून पण असं आतमध्ये ती दाखवते मी तुमका. तूच गजा.
गाडी गाडी गाडी.
तर मित्रांनो, इथे गाडी आमच्या प्रथमेशाक बसवचा असा, लाईट खूप चालू केलेली असा. तर आपल्या गाडीत बसवचा आहे का प्रथमेशाक? हा. तर अशी काही बघा लाइटिंग केलेली असा मस्त पैकी. तर जाऊया तर मंदिरात, तुमका मंदिरातलो व्ह्यू दाखयतय कशी गर्दी आहे ती मंदिरात. चला तर पाया पण पडूया मंदिरात जाऊन. तर ओटीसाठी लाईन बघ किती या. सातेरीचा मंदिर आपला आणि आपला श्री क्षेत्र पालेश्वर मंदिर.
तर मंडळी तुम्ही बघू शकतात गर्दी बघा किती असा. थांब संजय, थोड्या गाड्या. तर पायापडान झालेला, केळी बिळी ठेवली आम्ही, पायापडान झालेला असा. तर गर्दी खूप आहे बघा, गर्दी तशी असाच जराशी. आता काय जाऊया? आता लाईनीत राहायचं ना आमका. तर सातेरीच्या मंदिरात इलो, पायापडान झालेला, तुम्ही पण दर्शन घ्या माझ्यासोबत. सातेरीच्या मंदिरात खूप गर्दी आहे, मस्तपैकी लांबपर्यंत लाईन लागलेली असा.
अं, तर मित्रांनो आता आम्ही पाया पडान झालेला आमचा, तर आता आमची पूर्ण जत्रा दाखव, तर चला. सो गाईस ही आमची जत्रा, तुम्ही जत्रा बघू शकता.
तर तुमका दाखवता आमची जत्रा. पाटसून अशी दुकानं इलेली आहे बघा. संजय तुका काय होया आता सांग, मी घेतोय तुका. पावला होया
बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या
ही bottle bat bit ball bill काय खाता होया? नाही गावचे मी. चल काय खाऊ जाऊया, भूक लागली. हे थांब चौकाश चल. लाईन बघ इथे या मंडळी सातेरीच्या मंदिरात पाय पडण्यासाठी. कुठे जाऊया, काय करणार? तर आमचे मित्र भेटले,
हमको भी फेमस कर दो भाई.
भाई फोकस किया. काय खाणार तू?
काय देणार तू?
मी काय नाही देणार.
तर मित्रांनो आपला संदेश काय घेता, ऑरेंज, जिरा मसाला, पुदिना, फ्रूट बियर, खूप काय खूप सारे आयटम आहेत. बघू काय घेता तो. तर ह्या आम्ही लहानपणी असताना खेळायचो, जाम मजा येता.
ए बॉटल
मग हे दोन तीन वर्ष येऊकच नाही. आपण ह्या लहानपणी असताना खेळायचो ना, उडी मारूचे.
आता मजा नाही.
आता बघ, आता मजा येता, पण आम्ही मोठे झालो, जाम मजा यायची याच्यात.
ए बॉटल मध्ये fruit beer, fruit beer bottle मध्ये
घे काय इथं, तेव्हा मजा होती, खूप मजा यायची जाम. आता मोठे झालो, आता खेळाक जाऊ शकलो नाही, जाऊ शकलो ना. म्हणून ही आपली जत्रा मस्त पैकी अशी दुकाना बिकाना इलेली आहे जत्रेंका आमच्या. आम्ही ऍपल ड्रिंक और ग्रीन ऍपल ड्रिंक दोन्ही दोघांनी घेतले. बघू कसे लागतात ते. दुकानावरनं घेतले आपण. संदेश आपलं पर्स बघता, याच्यातली कोण कुठची देव आपले नाही गैरसमज करू नका. लॉकेट घेता गाडीच्या साठी, आपल्या गाडीच्या चावीसाठी. गैरसमज खूप करतो आम्ही. संदेश या घ्यायचं काय व्हाय तुका?
पोचायला
मी पाहिजे इथे.
मला हे पाहिजे.
काय पाहिजे तुला? सोन्याचा झुमका, चांदीची पाहिजे.
निकला निकला ही लगा निकला ही लगा.
तर संदेश आपलं राईस घेता, तीन राईस घेतले भावान. भावाचं प्रमोशन झालं ना, तेव्हा गिफ्ट घेतलाय. कोणी दिलाय का विचारा, कोणी दिला?
मी स्वतः घेतला माझ्या पैशाने.
शपथ घे, बोल कोणी घेतला? तर सोम काय मरता. तर आता मंचुरियन खाताना मंचुरियन राईस घेतला आपण. तर बघू खाऊया आपण. चला तर आता खायचा खायचाच काम असा. मगाशी कोण को- कोबी मंचुरियन झाले, आता कोण हॅशटॅग
बाई जरा सगळ्याकडे काय नाही काय हे खालचं काय.
काय काय हा? तर दीपमाळी चढावच्या भाऊ माझ्याकडनं शूट होता की नाही, नावाचा शूट माझ्याकडनं.
हे सर्वदारा गौरी कुमारा सकल सागरा सकल सागरा सकल सागरा देव नटला गौरीचा बाळ.
अभी बारह बज चुके हैं, डेढ़, जास्तीत जास्त दीड. जाके सोने का, कल सुबह उठने का, काम को जाने का, परसों छुट्टी हुई.
तर मित्रांनो जाम भूक लागली, पालखी बिलकी काढून झाली, सगळा झाला. आता आता आम्ही ना राईस खाऊ गेलो, व्हेज राईस. तर मी आणि संदेश जाम भूक लागली म्हणा. संदेश पान खाता आमचं वर आणि
यार यार ये कितनी औसम है यार.
नाही असा पाण्याची ऑर्डर घेतली, गरम झाला आमका. पान घेतला, गोड पान दा.
पान म्हणजे मित्रांनो पान नाही.
पाणी संपला, परत ताण लागली आणि आपण लिंबू सरबत घेतलाय बघा.
ओ भटजी महाराज, भांडाऱ्याचा भाव
हो भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हे केलेलं आहे तुमच्या आमच्या.
ओ सर्वांच्या येतात, तुमच्या येतात, आमच्या येतात, प्रत्येकाच्या घरी येतात ते.
हा, वरून मोठा आणि खालून चपट.
हा? प्रचारात त्याला मोदक असे म्हणतात.
आम्ही संस्कृतमध्ये त्याला भांडारा समजलं होतो.
हा,
बरोबर म्हणाय आणि ती पूजा झाली तेव्हा त्याला गाईला हात तुमच्या आणि आमच्यावर कबूल.
हा. याची आवाज केलं का?
कामा कामा हरी उडू उड खाय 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 बांधा बोको चिवल्याचो गा बोको चिवल्याचो दिलो ह्या का दिलो ह्या राजा उंचाचो देव देव देता देवा जय देव भक्ती भावे भक्ती भावे मी तुझी सेवा करावे खोटा तुझो बायलो गाय तुझो बायलो श्रीराम जय बोलो श्रीराम जय बोलो.
कोण तुझा खायलो?
मोरया, मोरया. कसले भाषा तुझे होते?
हा, माझी उर्दी भाषा, उर्दी सगळ्या भाषात येतो.
हा, म्हणजे सगळ्या भाषा तुका येतात. हा हा हा.
हा, नाही का नू?
काय
थोडीशी दारू राहणार, दारू
थोडीशी दारू? कसली दारू? काजीची, माडाची, गोडाची?
पण तुझ्या ठिकाणी
हा, बंदुकीची दारू.
हा,
हा हा हा. मार भरता येत, भर सारखो भर.
काय भरताय तो घेऊन जाता मला कळलं बापाची फट
फाटून काय आला? फुकट गेला. दारू शाळेली. परत एकदा भर बघूया.
मला इंद्राच्या हौशीच्या बाहेर फटाक.
फटाक फूट तुझा ह्या सगळ्यात फाटतून.